नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्याबाबतची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील GR म्हणजेच शासन निर्णय सरकारकडून प्रकाशित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या योजनेसाठी कोणत्या महिला आता वगळण्यात आल्या आहेत, तसेच लाभ घेण्यासाठी कोणती पात्रता असणार आहे, कागदपत्रे कोणती लागणार आहेत, लाभार्थ्यांची निवड कशी होणार आहे, तसेच मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे या योजनेचा पहिला हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे याबाबत या जी आरमध्ये सविस्तर माहिती देण्यात आली आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, लक्षपूर्वक पहा, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाअंतर्गत दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी प्रकाशित करण्यात आलेला हा GR आहे. मित्रांनो, सदर जी आरची प्रस्तावना अशी की महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण पन्नासपेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगारीची टक्केवारी एकोणसाठ पॉईंट दहा टक्के व स्त्रियांची टक्केवारी अठ्ठावीस पॉईंट सत्तर टक्के इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक व आरोग्य परिस्थितींमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. तसेच महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबवण्यात येत आहेत. महिलांचा श्रमसहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, आता शासन निर्णय यामध्ये मुख्य माहिती देण्यात आली आहे. तर पहा काय म्हणतो शासन निर्णय. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, आता योजनेचा उद्देश काय आहे ते पहा. क्रमांक एक, राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक व सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे हा या योजनेचा मित्रांनो मुख्य उद्देश आहे. त्यानंतर मित्रांनो आता योजनेचे स्वरूप कशा प्रकारे असणार आहे ते पहा. म्हणजेच या योजनेचा लाभ तुम्हाला कसा दिला जाणार आहे, तर पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरात म्हणजे डी बी टी ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दरमहा एक हजार पाचशे रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र सरकार व राज्य सरकार याच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये पंधराशेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, योजनेचे लाभार्थी कशा प्रकारे ठरवले जाणार आहेत ते पहा. महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला यांनाच या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, योजनेच्या लाभार्थ्यांची काय पात्रता असावी लागणार आहे ते पहा. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला यासाठी पात्र असतील. त्यानंतर किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण व कमाल वयाची साठ वर्षे पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ घेता येणार आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. पुढील महत्त्वाची पात्रता म्हणजे लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये दोन लाख पन्नास हजारापेक्षा जास्त नसावे. त्यानंतर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्या महिला अपात्र ठरवल्या जाणार आहेत ते पहा. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक आहे अशा महिला यासाठी अपात्र ठरणार आहेत. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेली तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागाअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये पंधराशेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल अशा महिला यासाठी अपात्र ठरवल्या जाणार आहेत. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत. त्यानंतर त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत अशा सर्व महिला या योजनेसाठी अपात्र ठरवल्या जाणार आहेत. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहेत. तर क्रमांक एकमध्ये योजनेच्या लाभासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावे लागणार आहे. त्यानंतर लाभार्थ्याचे आधार कार्ड, क्रमांक तीनमध्ये महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसाईल सर्टिफिकेट, त्यानंतर महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, या दोन्हीपैकी एक दाखला तुम्हाला द्यावा लागेल. त्यानंतर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापर्यंत असणे अनिवार्य आहे. त्यानंतर बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स प्रत, पासपोर्ट आकाराचे फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तींचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. अशा प्रकारे मित्रांनो सदर योजनेचा लाभ मिळवण्याकरिता हे आठ प्रकारचे डॉक्युमेंट तुम्हाला तयार करणे अनिवार्य आहे. आता मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे लाभार्थ्यांची निवड कशी होणार आहे ते पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू केंद्र सेवा, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहेत. तर पहा मित्रांनो, ग्रामीण भागात लाभार्थ्यांची अर्ज स्वीकृती, तपासणी नंतर पोर्टलवर अपडेट करणे ही जबाबदारी अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक यांची असणार आहे. त्यानंतर पुढील जबाबदारी संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे मान्यतेसाठी सादर करण्यात येणार आहेत. तसेच अंतिम मंजुरी देण्याकरिता सक्षम अधिकारी संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील समिती ही अंतिम मंजुरी देण्यात येणार आहे. तर नागरी भागामध्ये म्हणजेच शहरी भागामध्ये अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी आणि सेतू सुविधा केंद्र ही लाभार्थ्यांची अर्ज स्वीकृती, तपासणी आणि पोर्टलवर अपडेट करणे ही जबाबदारी घेतील. पुढे मित्रांनो योजनेची कार्यपद्धती कशी असणार आहे तर अर्ज करण्याची प्रक्रिया, योजनेचे अर्ज तुम्हाला पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. मित्रांनो क्रमांक एकमध्ये पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. क्रमांक दोनमध्ये ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, ग्रामपंचायत, ग्रामीण सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी, ग्रामीण, आदिवासी सेतू सुविधा केंद्रमध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल.
तसेच महत्त्वाचं म्हणजे अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य असेल. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येईल. यासाठी महिलेने खालील कागदपत्रे आणणे आवश्यक आहे. क्रमांक एकमध्ये कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजेच रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड ह्या गोष्टी सोबत असणे आवश्यक आहे. यानंतर मित्रांनो, तात्पुरत्या यादीचे प्रकाशन. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टलवर, ॲपवर जाहीर केली जाईल. त्याची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावरील सूचना फलकावर देखील लावण्यात येईल. त्यानंतर आक्षेपांची पावती. मित्रांनो, जाहीर यादीवरील हरकत पोर्टल ॲपद्वारे प्राप्त केल्या जातील. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र यांच्यामार्फत बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी हरकत तक्रार नोंदवता येईल. लेखी तक्रार प्राप्त झालेल्या हरकती तक्रार रजिस्टरमध्ये नोंदवल्या जातील आणि ऑनलाईन अपलोड केल्या जातील. पात्र लाभार्थी यादी जाहीर केल्याच्या दिनांकापासून पाच दिवसापर्यंत सर्व हरकत तक्रार नोंदविणे आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, अंतिम यादीचे प्रकाशन. सदर समितीमार्फत प्राप्त हरकतीचे निराकरण करण्यात येऊन पात्र लाभार्थ्यांची अंतिम यादी तयार केली जाईल. सदर पात्र अपात्र लाभार्थ्यांची स्वतंत्र यादी अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावर सेतू सुविधा केंद्र तसेच पोर्टल ॲपवर देखील जाहीर केली जाईल. पात्र अंतिम यादीतील महिला मृत झाल्यास सदर महिलेचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल. पुढे मित्रांनो, लाभाच्या रकमेचे वितरण कशा प्रकारे असणार आहे ते पहा. प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डी बी टी ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालयामार्फत रक्कम जमा केली जाईल. अशा प्रकारे मित्रांनो, डी बी टी अंतर्गत या रकमेचे वितरण लाभार्थी महिलेच्या बँक खात्यात असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, सदर योजनेची प्रसिद्धी जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद नोडल अधिकारी तसेच जिल्हा महिला बालविकास अधिकारी यांनी संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या समन्वयाने करावी. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिलांना या योजनेचा पहिला हप्ता कधी मिळणार आहे? तर पहा मित्रांनो, या योजनेची अंमलबजावणी कशी असणार आहे. तर अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात एक जुलै दोन हजार चोवीसपासून होणार आहे. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक हा पंधरा जुलै दोन हजार चोवीस असणार आहे. यानंतर तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी. मित्रांनो, यादी सोळा जुलै रोजी प्रकाशित झाल्यानंतर त्यावर तक्रारी हरकती प्राप्त करण्याचा कालावधी हा सोळा जुलै ते वीस जुलै या दरम्यान असणार आहे. त्यानंतर तक्रारी आणि हरकतीचे निराकरण करण्याचा कालावधी एकवीस जुलै ते तीस जुलै या दरम्यान असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, अंतिम यादी प्रकाशित ही दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी करण्यात येणार आहे. त्यानंतर लाभार्थ्यांचे बँकेमध्ये ई के वाय सी करणे दहा ऑगस्ट रोजी, तर लाभार्थ्यांना निधी हस्तांतरण हा चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी करण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा पहिला हप्ता तुम्हाला चौदा ऑगस्ट रोजी तुमच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. त्यानंतरच्या महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत लाभार्थ्यांना देण्यात येतील. अशा प्रकारे मित्रांनो, महाराष्ट्रातील महिलांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंबंधी अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण सदर व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग धन्यवाद. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.